इंद्रायणीचं पसायदान. 29 मार्च राष्ट्राला बुडवू नका. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक स्नेहल शशिकांत पळसकर. नाव, होडी, नौका, जहाज नावं वेगवेगळी, थोडे प्रकार वेगवेगळे, आकारही लहान मोठे, पण आकाराचं स्वरूप मात्र एकच. नाव स्वतःच्या आकाराचं स्वरूप बदलत नसते कधीच. नावेत विज्ञान असतं आणि तत्त्वज्ञानही. विज्ञानाच्या आधारानं तत्त्वज्ञान प्रवाहित करायचं असतं. हे जगावेगळं तत्त्वज्ञान नावेच्या जगात जन्माला येत राहतं आणि सगळ्या जगाला जगवत राहतं. नावेमुळे पैलतीर गाठता येतो, भवसागर पार करता येतो, पण त्यासाठी नाव घेत राहायचे ते नावेचे नाही तर नावाड्याचं. आपला भवसागर पार करण्यासाठी आपल्या आवडीचं दैवत आपला नावाडी व्हायला तयार असतं. कारण त्या दैवताला माहीत असतं, नाव आहे, काळजीचं कारण नाही, त्यामुळे भवसागर पार होणारच आहे. आणि जर चुकून वादळ आलंच, नाव उलटलीच, तर बुडणारे स्वतःच्या दैवाला दोष देणार आहेत. इतरांच्या दैवाच्या भरवशावर दैवतांचं दैव मात्र बलवत्तर असतं. नावेत तत्त्वज्ञानाबरोबर कथाही असतात. ह्या कथांमध्ये व्यवहार असतो. नावेत बसलेले विद्वान असतात. त्यांना सगळ्या जगाचं ज्ञान असतं. ह्या ज्ञानाच्या आधारे ते अज्ञानी नावाड्याचे जीवन व्यर्थ ठरवतात. पण एवढ्यात वादळ येतं, विद्वानांना पोहता येत नसतं, त्यामुळे त्यांचं जीवन आपोआपच व्यर्थ ठरतं. पोहता येणारा नावाडी जगतो, पोहता न येणारे विद्वान बुडून मरतात. भवसागर पार करता येणे हे नावेतलं तत्त्वज्ञान आणि पोहता येणं हा नावेतला व्यवहार. तत्त्वज्ञानातील नावाडी वेगळा, व्यवहारातील नावाडी वेगळा. पण मला नेहमीच असं वाटतं, नावकथेतला नावाडी विद्वानांना वाचवत असावा आणि हे विद्वान स्वतःच्या दैवामुळे आपण वाचलो असं त्या नावाड्याला नावेतून उतरल्यावर सांगत असावेत. नावेत प्रेमही असतं. नावेत बसल्यावर प्रियकर प्रेयसीच्या डोळ्यात बुडून जातो आणि पुढे आयुष्यभर गटांगळ्या खात जातो. नावेमुळे कुणाला नौकाविहार मिळतो तर कुणाला भाकर. भाकर आणि नौकाविहार हे दोन वेगवेगळे किनारे असतात. ह्या दोन किनाऱ्यांमधलं अंतर मिटवण्यासाठी नवनवे प्रवाह येत राहतात आणि वाहून जात राहतात. नाव मात्र वाहून जात नाही. तिच्यातलं विज्ञान, तत्त्वज्ञान, तिच्यातला व्यवहार शाश्वत असतो. म्हणूनच नाव शाश्वत असते. जलाशय आटतो पण नाव आटत नाही. भवसागर संपतो पण नाव संपत नाही. पावसाळा संपतो पण कागदाची नाव संपत नाही. प्रत्येकाला कागदाची नाव करता येत असते. ह्या कागदाच्या नावाच्या आधारावर प्रत्येकजण तरून जात असतो.
नाव व्यक्तीची असते, घराची असते, गावाची असते, राष्ट्राची असते, जगाची असते. कोणतीही नाव कधीच बुडू द्यायची नसते. राष्ट्राच्या नावेसाठी प्रत्येकजण नावाडी झाला पाहिजे. कुणी राष्ट्राला बुडवलं नाही पाहिजे. हाच विचार वलवत आजचा राष्ट्रीय नौका दिन येत असतो.